नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावण्याची आशा पल्लवित. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ लाईक करायलाही विसरू नका. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे राज्यातील कार्यरत कर्मचाऱ्यांना आता कायम सेवेत सामावण्याची आशा पल्लवित झालेली आहे. नुकतेच सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की विविध सरकारी यंत्रणेत कंत्राटी पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांचे योगदान विसरून चालणार नाही, तर नोकरीची हमी नसताना तसेच कमी वेतनात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे योगदान लक्षात घेऊन आता त्यांचा कायमस्वरूपी विचार करण्यात यावा, असेही आदेश देण्यात आलेले आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे आता राज्यातील तब्बल 10,000 कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेची एक प्रकारची हमी मिळालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राज्यातील विविध खात्यात कंत्राटी पद्धतीने कार्यरत कर्मचारी सेवेत सामावून घेण्याचीही हमी मिळालेली आहे. मात्र यासाठी काही प्रमुख निकष ठरवण्यात आलेले आहे. चला तर पाहूया. कंत्राटी किंवा रोजंदारी पद्धतीने किमान 10 वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याचा निर्णय देण्यात आलेला आहे.